Sequence and Seriesच्या आपल्या सेकंड व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर पहिल्या व्हिडिओमध्ये एपी आणि रिव्हिजनच घेतली आपण आणि बघितलं की GP मध्ये आपल्याला या चॅप्टरमध्ये काय काय बघायचंय ते. ठीक आहे, तर आता आपण स्टार्ट करू GP, Geometric Progression. ठीक आहे, what is geometric progression? G P म्हटल्यावर फुल फॉर्म लगेच आठवेल तुम्हाला, Geometric Progression. पण त्याचं मिनिंग काय बघा. समजा असा सिक्वेन्स असेल T one, T two, T three dot dot dot, and if T two upon T one is equal to T three upon T two, T four upon T three, म्हणजे काय बघा, नीट बघा मी काय लिहिते आहे, रेशो लिहिते. हा, कोणाकोणाचा? दुसरी term upon first term, third term upon second term, fourth term upon third term. That means if ratio of two consecutive term is same, मध्ये इक्वल टाकलेलं आहे, तर त्याला काय म्हणायचं? या रेशोला आपण आर कन्सिडर करू. Then sequence is in G P. Clear आहे? तर त्या सिक्वेन्स म्हणजे तो सिक्वेन्स कशामध्ये असतो? GP मध्ये असतो. जसं एपी मध्ये आपण काय बघितलं होतं बघा, जर डिफरन्स सेम असेल तर तो सिक्वेन्स एपी मध्ये, तर GP मध्ये जर रेशो सेम असेल तर तो सिक्वेन्स काय असतो? GP मध्ये. हा जो रेशो आहे, where T one is first term, त्याला आपण ए म्हणू, आणि ratio that is common ratio म्हणू आपण याला. जसं आपण एपी मध्ये आपण घेतलं होतं बघा कॉमन डिफरन्स, तसं GP मध्ये कॉमन रेशो, तर कॉमन रेशो आर. मग सिक्वेन्स काय, आपण हा जो सिक्वेन्स आहे तो असा पण लिहू शकतो ना, पहिली टर्म ए, दुसरी A R, A R square, A R cube dot dot. हा झाला जीपीचा सिक्वेन्स तयार. तुम्ही जर याचा जरी रेशो घेतला ना तर प्रत्येक टर्मचा सेम येईल बघा. ए आर अपॉन ए केलं तर आर येतो, A R square upon A R केलं तर आर येईल, आणि A R cube upon A R square केलं तरी सुद्धा आर येईल. म्हणजे रेशो सेम आला. ठीक आहे, so sequence is in G P. परत एकदा बघा, सिक्वेन्स GP मध्ये कधी असतो? ज्यावेळेस ratio between two consecutive term is same, equal, that is the that is called as the G P, that means geometric progression. ठीक आहे, क्लिअर झालं? एकदम क्रिस्टल क्लिअर झालं? मेसेज टाकत चला कमेंट्समध्ये, समजलं नाही समजलं. तुम्ही व्हिडिओज बघता पण मेसेज नाही टाकत की समजलं का नाही समजलं का, ते सुद्धा टाकत जा, म्हणजे मला लक्षात येईल की हे कळलेलं आहे असं. ठीक आहे, आता याची nth term बघू आपण ना. T N for G P is, Nth term for G P is A into R raise to n minus one. बघा, ही झाली nth term for GP. काय फॉर्म्युला? हा फॉर्म्युला पण आहे हा. काय मिळाला formula? T N for G P is A into R raise to n minus one, where A is the first term, R is the common ratio. आणि एन म्हणजे तुम्हाला कितवी टर्म का पाहिजे? पाचवी टर्म असेल तर एन ची व्हॅल्यू फाईव्ह असेल, टेन्थ टर्म असेल तर एन ची व्हॅल्यू टेन असेल. हा झाला टी एन चा फॉर्म्युला GP साठी. झालं क्लिअर इथपर्यंत? ओके, चला थोडस एखाद दुसरं एक्झाम्पल घेऊ आपण याच्यावर. एखादं एक्झाम्पल घेऊ म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल. Check the sequence is in G P or not. हा सिक्वेन्स GP मध्ये आहे का? कसं करणार? रेशो बघा, T two upon T one हा. So one by root five, reciprocal होऊन हे वन बाय रूट फाईव्ह म्हणजे आलं वन बाय फाईव्ह. ठीक आहे. टी टू इथे लिहिते मी हा, T two by T one. T three by T two check करा, one by root five, one upon five root five, root five upon one, root five root five one, one by five. Same आला रेशो. एक अजून काढून बघू ना आपण. T four upon T three, one upon twenty five root five, five root five. So one upon twenty five root five, so one by five. ठीक आहे. सगळ्यांचा रेशो दोन तीन चेक करायचे साधारण, लगेच आपल्याला कळून जातं. सगळ्यांचा रेशो सेम आला, so this sequence is in G P. आता पुढे आहे nth term काढायचं याची. तर सपोज nth term आपण कसं काढणार? फॉर्म्युला आहे A R raise to n minus one. तर ए च व्हॅल्यू आहे रूट फाईव्ह, आर आलाला आहे कॉमन रेशो कोणताही घ्या तुम्ही, n minus one T n. ठीक आहे, हे मिळालं आपल्याला nth term for a G P, this G P या क्वेश्चनसाठी. क्लिअर झालं सगळ्यांना? GP समजला? Nth टर्मचा फॉर्म्युला समजला? ओके, समजला असेल तर मेसेजमध्ये टाईप करा. ठीक आहे, चला पुढचं घ्या. आता पुढची थेअरी घेऊ आपण. हा. जर GP मध्ये तुम्हाला तीन टर्म्स फाइंड आउट करायचे असतील तर तुम्ही कंपल्सरी हेच मानायचं आहे. हा, कन्सिडर काय करायचे तीन terms? Let the three terms are A by R, A, A R.
जर तुम्हाला फोर टर्म्स फाइंड आउट करायचे आहे तर A by R cube, A by R, A R, A R cube ह्या तुम्हाला लर्न करावे लागतील. मनाने टर्म्स घ्यायच्या नाहीत, नाही तर आन्सर येत नाही, मग आन्सरमध्ये गडबड होऊन जातो. नाही तर मग एक तर खूप कॉम्प्लिकेटेड होतील की ज्याचे फॅक्टर्सच पडणार नाही किंवा काहीतरी विचित्र इक्वेशन येतील. म्हणून असे जे क्वेश्चन्स आहे ना, find the number of terms in G P, त्यावेळेस थ्री टर्म्सला हेच मानायचं, फोर टर्म्सला हेच मानायचं, फाईव्ह टर्म्सला मानायचं A by R square, A by R, A, A R आणि ए आर स्क्वेअर. आता तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं की एपी मध्ये सुद्धा टेन्थ मध्ये तुम्हाला हे होतं की जर थ्री टर्म्स असतील तर एपीच्या काय मानायच्या, फोर टर्म्स असतील तर एपीच्या काय मानायच्या आणि फाईव्ह टर्म्स असतील तर एपीच्या काय मानायचं. हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचंय. आठवत नसेल तर टेन्थचे बुक बुक्स चाळा आणि त्याच्यामध्ये बघा, कारण ते सुद्धा कुठे ना कुठे तुम्हाला येणार आहे. ठीक आहे, हे झाले three four five terms in G P. मानायचं असेल तर हेच मानायचं. क्लिअर झालं इथपर्यंत? चलो आता पुढचं बघा. हे झालं S N for a G P. ठीक आहे, टी एनचं तर झालं, नंबर ऑफ टर्म्स पण आपण शोधल्या. आता एस एन कसा काढायचा, म्हणजे sum of n terms, sum of n terms for G P. ठीक आहे, समजा जीपीतला सिक्वेन्स असेल A, A R, A R square dot dot dot, तर एस एन कसा काढायचा? आता तीन फॉर्म्युले आहेत एस एन चे. आता त्या फॉर्म्युलांमध्ये पण एक तुम्हाला ट्रिक मी सांगते, हा. पहिले फॉर्म्युले बघून घेऊ. S N is A one minus R raise to N upon one minus R if R is less than one. ठीक आहे, दुसरा आहे R raise to N minus one upon R minus one if R is greater than one. ठीक आहे, आणि तिसरा आहे A into N if R is equals to one. ठीक आहे, हे तीन फॉर्म्युले आहेत. कोणते? A into one minus R raise to N upon one minus R if R is less than one, A into R raise to N minus one upon R minus one if R is greater than one आणि A into N if R is equal to one. आता बघा ह्याच्यामध्ये ना हे दोन फॉर्म्युलांमध्ये डिफरन्स काहीच नाहीये तसं पाहिलं तर. काय, वरतून जर मायनस साईन कॉमन घेतलं आणि खालून पण मायनस साईन कॉमन घेतलं तर आपल्याला दुसरा फॉर्म्युला मिळतो. ठीक आहे, खरं हे तीन वेगवेगळे करण्याची, दोन तरी ऍटलिस्ट, तिसऱ्याचं ठीक आहे, दोन वेगळे करण्याची गरजच नव्हती. ठीक आहे, पण आता ठीक आहे, आपल्याला थेअरीमध्ये दिलेलं आहे, आपण लक्षात ठेवू. कधी कधी असं पण होतं की एमसीक्यू म्हणून एखादा फॉर्म्युलाच आला, मग त्यावेळेस आपलं चुकायला नको म्हणून लक्षात ठेवू. पण हे दोन फॉर्म्युले ऍक्च्युली सेमच आहे, काही फरक नाही त्यांच्यामध्ये.
ठीक आहे. आणि तिसरा आहे एस एन चा ए इंटू एन. हा कधी यूज करायचा तुम्हाला? जर रेशो कंपल्सरी वन असेल तर. आता अजून एक फॉर्म्युला आहे, S N is T N minus T N plus one, T N plus one minus T N. म्हणजे जर तुम्हाला कधी ना टी एन दिलेला असेल, एक फॉर्म्युला असा आहे, हा फॉर्म्युला खूप कामाचा आहे. कोणता? टी एन काढण्यासाठी. जर तुम्हाला एस एन दिलेला असेल आणि फक्त एस एन वरून जर तुम्हाला टी एन काढायचा असेल तर त्याच्यासाठी एक फॉर्म्युला आहे. कोणता? T N is S N minus S N minus one. म्हणजे एस एन दिलेला आहे तो लिहायचा, एस एन मायनस वन लिहायचा आणि त्याच्यावरनं आपण टी एन काढायचा. हे फॉर्म्युले बघा, नवीन फॉर्म्युले भरपूर झालेले आहेत. G T N for GP झालं, एस एन फॉर जीपी चे तीन वेगळे फॉर्म्युले आणि एस एन दिला असेल तर टी एन काढायचा तो वेगळा फॉर्म्युला. ठीक आहे. S N minus S N minus one is T N. Clear झालं इथपर्यंत? आता आपण एखादं एक्झाम्पल घेऊ त्याचा एस एनचं. ठीक आहे, एक लिहू आपण example two four simple example घेऊ, म्हणजे पुढे आपल्याला अवघड पण करता येतील असे. हा, सिम्पल वरनं पुढे जाऊ आपण. याचा एस एन काढायचा आहे. तर बघा, A two R is two, कोणता वापरणार फॉर्म्युला? हा वापरावा लागेल. ठीक आहे. S N is question mark. So S N is A R raise to N minus one upon R minus one. Bus, value substitute करून घेऊ. ए चा आन्सर आहे टू. आता ह्याच एस एन आपण घेऊ, ह्या सिक्वेन्स. एस एन चा formula A R raise to N minus one upon R minus one, कारण की ratio is greater than one आहे म्हणून आपण हा सेकंड फॉर्म्युला यूज केलेला आहे. आता व्हॅल्यूज टाकून देऊ. ए ची value two, two raise to N minus one upon two minus one, म्हणजे फायनल आन्सर आलं two into two raise to N minus one upon two minus one is one, that is two into two raise to N minus one. हा मिळाला आपल्याला आपला एस एन. ठीक आहे, झालं. थेरी जीपीची अगदी बेसिक थेरी आपली कंप्लीट झालेली आहे. आता पुढे अजून काही काही टॉपिक्स आहेत ते पुढच्या व्हिडिओमध्ये येतील. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, समजलं असेल तर तिथे कमेंटमध्ये टाका समजलं, काय डाऊट आहे, काय नाही कळलं, या सगळ्या गोष्टी, आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओत.